जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉ वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला शेतीच्या नुकसानाचा जरी असला तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्या अशी चलत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसन निघायचं त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा एन डीआयच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो दोन हजार सोदा सोळा पासून आयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी एफ ची आणि च्या बाबतीतले मदत अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल वादळ असेल वारा असेल सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत एनडी चे निकष लावले आता चे निकष म्हणजे नेमके नेमके एनडीआयचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे आपल्याला इंग्रजीतून सांगायचा मराठीतून सांगायचा सा, कन्नड मध्ये सांगायचा मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सा, सांगा पुढे जाऊया आपण अध्यक्ष महाराज एनडीओ एनडीआयची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत एक ता तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो नाही नाही नको ना अध्यक्ष महाराज एनडीच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला एक मिनिट तो सगळ्यात महत्वाचा तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले अध्यक्ष महाराज आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब नॉर्मलाइज डिफर्मे डिफर्मेसेट वेजिटेशन लेवल इंडेक्स ठीक आहे साहेब आपल्याला माहितीसाठी सांग ठीक आहे आता मला वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय का एनडीआयच्या संदर्भामध्ये बसून घ्या फक्त समोरच्या एनडीआय मराठी मधला सदनाला उत्तर मिळालेला आहे आपण बसून घ्या शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणार नाही अध्यक्ष महाराज हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं मी इंग्लिश मध्ये सांगितलं आता पाच महिने का फरक पडला उत्तर झाल्यावर हो सन्माननीय विरोधी पक्ष आपण ऐकून घ्या आपलं सुद्धा आपलं तुमची अर्थात मी देतो एवढं झाल्यावर देतो ठीक आहे मंत्री महोदय मंत्री महोदय मंत्री महोदय बसा आता